दोन हजार तीनमध्ये LEGO ही जगातील प्रसिद्ध टॉय कंपनी बँकरप्सीच्या जवळ आली होती. पण त्यांनी एक असा विचित्र निर्णय घेतला ना की फक्त काही दिवसांमध्ये ते नंबर वन टॉय कंपनी झाले. कस्टमर्सचं ऐकलं. काय झालं आपण बघूया. नमस्कार, मी Avinash Chate, corporate coach म्हणून काम करतो. दोन हजार तीनमध्ये LEGO बँकरप्सीच्या जवळजवळ आली होती. नवीन सीईओ म्हणजे जॉर्गन विग यांनी काय केलं ते आपण बघूया. त्यांनी काय केलं, फॅन्सना ऐकलं, त्यांचे जे फॅन्स होते, त्यांचे जे कस्टमर होते. लिगोने थीम पार्क्स बनवले, व्हिडिओ गेम्स जे होते त्यांना बंद करून क्लासिक ब्रिक्सवरती लक्ष केंद्रित केलं. LEGO आयडियाज प्लॅटफॉर्म सुरू केला, म्हणजे फॅन्स स्वतःचे डिझाईन्स त्यांना देऊ लागले आणि लायसन सीट बनवायला त्यांनी चालू केलं, जसं की स्टार वॉर्स, हॅरी पॉटर. दोन हजार दहापर्यंत LEGO प्रॉफिटेबल झाली आणि जगातील सर्वात मोठी टॉय कंपनी बनली. तुमच्या कंपनीतही न्यू व्हेंचर्स आणि न्यू प्रोडक्ट्सच्या नादात तुमचा कोर बिझनेस तुम्ही विसरलात का? लिगोकडनं शिकू शकतात की कधी कधी इनोव्हेशन म्हणजे तुमच्या रूट्सकडे परत जाणं असतं. तुमच्या कस्टमरला एम्पावर करणं, त्यांना कॉपरेट करणं आणि कमीत कमी प्रोडक्ट्स तुम्हाला कधी कधी ठेवणं गरजेचं असतं. खूप सारे वर्सटाईल प्रोडक्टने कधी कधी आपण भरकटतो सुद्धा आणि प्रत्येक प्रोडक्ट उत्कृष्ट बनवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. कमी पण प्रत्येक प्रोडक्ट उत्कृष्ट. क्रायसिसमध्ये सिम्प्लिसिटी आणि क्लॅरिटीज तुमच्या कंपनीला मोठं बनवू शकते. तुम्ही जर कन्फ्यूज असाल की कंपनी आता डायव्हर्स झाली, खूप सारे प्रोडक्ट झालेत, मी कोणत्या प्रोडक्टवरती फोकस करू, तुम्हाला ईमेल करा and let's have a consulting and training together for you and your team.